नमस्कार मित्रांनो, नितुश्री या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कुबेरला मी विचारते तो आज काय खाणार आहे, तर त्याने सांगितले चीज पोटॅटो बॉल्स. चला तर आपण चीज पोटॅटो बॉल्स बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते. Onion, cheese, salt, chaat masala, black pepper, mix herbs, chilli flakes, oregano, coriander, green chilli, mash potatoes, bread crumbs, cornflour slurry. उकडलेल्या बटाट्यामध्ये तुम्हाला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मिरची टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे चिली फ्लेक्स आणि ओरिगानो टाकून द्यायचं आहे. ब्लॅक पेपर, मिक्स हर्ब्स, मीठ आणि चाट मसाला, कोथिंबीर, सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला इथे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. बॉल्स थोडेसे मीडियममध्येच ठेवायचे, जेणेकरून लवकर ते फ्राय होतील. त्यानंतर तुम्हाला इथे चीज भरून घ्यायचं आहे. चीज तुम्ही कोणतंही वापरू शकता, मी इथे चीज क्यूब वापरलेला आहे. त्यानंतर सगळे बॉल्स रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक एक करून बॉल्स सगळे डिप करून घ्यायचे आहेत कॉर्नफ्लॉवर स्लरीमध्ये. त्यानंतर कोटिंग करून घ्यायची आहे आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये. ब्रेड क्रम्स चांगला आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. चला तर मग सगळे आपले बॉल्स रेडी झालेले आहेत, कोट करून झालेले आहेत ब्रेड क्रममध्ये. इथे मी कढई ठेवली आहे तापवण्यासाठी. आपल्याला हळूहळू करून सगळे बॉल तळून घ्यायचे आहेत, चांगले तळून घ्यायचे आहेत. आतमध्ये कच्चापणा राहिला नाही पाहिजे. आपल्याला लगेच उलटून घ्यायचं नाही आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला उलटून घ्यायचं आहे. आपले बॉल्स रेडी झालेले आहेत. तर मग आपण सर्व करून घेऊया हे बॉल्स. इथे रेडी झालेले आहे चीज पोटॅटो बॉल्स. इथे मी सर्व केलं आहे टोमॅटो केचप अँड मायोनीज. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पण ही घरी ट्राय करून बघा. कुबेरच्या आवडीची रेसिपी आहे चीज पोटॅटो बॉल्स. त्याला चीज पोटॅटो बॉल्स खूप आवडतात. कुबेरला हे खूप आवडलेलं आहे. कुबेर खूप आवडीने खातोय. तुम्ही पण ट्राय करून बघा. तोपर्यंत बाय बाय.